नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर श्रीकांत दहिभाते. जसं तुम्हाला माहीत आहे, मणक्यांच्या शस्त्रक्रियेविषयी समाजामध्ये बऱ्याच प्रमाणात भीती आहे आणि ही भीती काढण्यासाठी मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं साधन म्हणजे शस्त्रक्रिया केलेल्या रुग्णाचा अनुभव. तर असेच एका रुग्णाचा, ज्यांची एक वर्षापूर्वी मणक्याची शस्त्रक्रिया झालेली आहे एंडोस्कोपीद्वारे, अशा 76 वर्षीय गृहस्थांचा एक अनुभव आपण जाणून घेऊयात. कदाचित हा छोटासा अनुभव तुमच्या मनातली भीती काढण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. काका, नाव काय तुमचं?
लक्ष्मण मन्नूजी गादे.
ओके, बरं. एक वर्षापूर्वी तुम्ही माझ्याकडे आले होते तेव्हा तुम्हाला काय त्रास होता?
इतका त्रास होता की मी उठू बसू शकत नव्हतो. मी स्वतःच्या हाताने जेवण करू शकत नव्हतो. इतका त्रास होता कमरेमध्ये, तर एकदम अक्षरशः खूपच त्रास होता.
ओके, बरं. आणि नंतर आपलं जेव्हा ऑपरेशनचं ठरलं त्यावेळेस तुम्ही एंडोस्कोपी निवडली. मग तुम्ही एंडोस्कोपी का निवडली, ओपन सर्जरी का नाही निवडली?
ते इंडोस्कोपी याच्यासाठीच निवडली की बा ते इमिजिएट लवकर होऊन जातं, वेळ खाऊ नसतं आणि हे जे टाचे वगैरे पडतात तो प्रॉब्लेम याच्यामध्ये राहत नाही.
बरं.
एका स्ट्रोकमध्ये हे होऊन जातं.
आता मला वाटतं तुम्हाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे ऑपरेशनला.
येस, एक वर्ष पूर्ण.
बरं, या एक वर्षानंतर आज काय परिस्थिती आहे?
एक वर्षानंतर मला कुठल्याही कशाचाही आधार न घेता मी चालू शकतो, माझे नित्य व्यवहार करू शकतो, कुठल्याही कसल्याही अडचणी येत नाही मला.
अच्छा, म्हणजे पहिल्यासारखा तुम्हाला कुठलाही त्रास नाहीये.
येस, काहीच नाही त्रास.
म्हणजे एंडोस्कोपीने तुम्हाला खूप फायदा झालेला असं म्हणू शकतो.
खूप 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 फायदा झालेला आहे, खूप.
चलो, धन्यवाद, धन्यवाद, thank you. काका, नाव काय तुमचं?
लक्ष्मण मन्नूजी गादे.
ओके, बरं. एक वर्षापूर्वी तुम्ही माझ्याकडे आले होते तेव्हा तुम्हाला काय त्रास होता?
इतका त्रास होता की मी उठू बसू शकत नव्हतो. मी स्वतःच्या हाताने जेवण करू शकत नव्हतो. इतका त्रास होता कमरेमध्ये, तर एकदम अक्षरशः खूपच त्रास होता.
ओके, बरं. आणि नंतर आपलं जेव्हा ऑपरेशनचं ठरलं त्यावेळेस तुम्ही एंडोस्कोपी निवडली. मग तुम्ही एंडोस्कोपी का निवडली, ओपन सर्जरी का नाही निवडली?
ते इंडोस्कोपी याच्यासाठीच निवडली की बा ते इमिजिएट लवकर होऊन जातं, वेळ खाऊ नसतं आणि हे जे टाचे वगैरे पडतात तो प्रॉब्लेम याच्यामध्ये राहत नाही.
बरं.
एका स्ट्रोकमध्ये हे होऊन जातं.
आता मला वाटतं तुम्हाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे ऑपरेशनला.
येस, एक वर्ष पूर्ण.
बरं, या एक वर्षानंतर आज काय परिस्थिती आहे?
एक वर्षानंतर मला कुठल्याही कशाचाही आधार न घेता मी चालू शकतो, माझे नित्य व्यवहार करू शकतो, कुठल्याही कसल्याही अडचणी येत नाही मला.
अच्छा, म्हणजे पहिल्यासारखा तुम्हाला कुठलाही त्रास नाहीये.
येस, काहीच नाही त्रास.
म्हणजे एंडोस्कोपीने तुम्हाला खूप फायदा झालेला असं म्हणू शकतो.
खूप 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 फायदा झालेला आहे, खूप.
चलो, धन्यवाद, धन्यवाद, thank you.